नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस वेदांत वरखडे आणि स्वागत करतो तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सोयाबीन पिकामध्ये शिफारस केलेली टॉप 5 पोस्ट इमर्जन्स हर्बिसाईड, म्हणजे सोयाबीनसाठी उगवणीनंतर वापरले जाणारे तणनाशक, जे तण नियंत्रणात अत्यंत परिणामकारक ठरतात. या तणनाशकाचा वापर तुम्हाला तण 3 ते 4 पानाचे झाल्यावर किंवा सोयाबीन पेरल्यानंतर 20 ते 21 दिवसानंतर तुम्हाला वापर करायचा आहे. चला तर मग या तणनाशकाविषयी माहिती पाहूयात.
सुरुवातीचे पहिले तणनाशक आहे अदामा कंपनीचे शाकेद. या तणनाशकामध्ये रासायनिक घटक पाहिला तर प्रोपेक्युझेफॉप 2.5% प्लस इमेजिथापर 3.75% EC या फॉर्ममध्ये तुम्हाला दिसून येईल. आता या तणनाशकाचे वापराचे प्रमाण पाहिले तर 80 मिली प्रतिपंप तुम्हाला या तणनाशकाचा वापर करायचा आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे तणनाशक कधी वापरावे, तर शेतकरी मित्रांनो, तण हे 3 ते 4 पानाचे असताना किंवा पीक 21 दिवसांचे असताना तुम्हाला या तणनाशकाचा वापर करायचा आहे. दुसऱ्या नंबरवरती तणनाशक आहे BASF कंपनीचे ओडीसी. या तणनाशकामध्ये रासायनिक घटक पाहिला तर इमिझिथापर 35% प्लस इमॅजमॅक्स 35% WG या फॉर्ममध्ये तुम्हाला दिसून येईल. तर या तणनाशकाचे वापराचे प्रमाण पाहिले तर 4 ग्राम प्रतिपंप तुम्हाला या तणनाशकाचा वापर करायचा आहे. आणि वापर हा तण हे 3 ते 4 पानाचे असताना किंवा पीक हे 20 ते 21 दिवसांचे असताना तुम्हाला या तणनाशकाचा वापर करायचा आहे. तिसऱ्या नंबरवरती तणनाशक आहे sygenta कंपनीचे fusiflex. या तणनाशकामध्ये रासायनिक घटक पाहिला तर फ्लुझिफोप पी ब्युटाईल प्लस फोमेसापेन हे दोन रासायनिक घटक तुम्हाला दिसून येतील. आणि या तणनाशकाचे वापराचे प्रमाण पाहिले तर 40 मिली प्रतिपंप तुम्हाला या तणनाशकाचा वापर करायचा आहे. आणि वापरसुद्धा तण हे 3 ते 4 पानाचे असताना किंवा पीक हे 20 ते 21 दिवसांचे असताना तुम्हाला वापर करायचा आहे. 4 नंबरवरती तणनाशक आहे UPL कंपनीची Iris. या तणनाशकामध्ये रासायनिक घटक पाहिला तर सोडियम ॲसिफ्लुरोफेन प्लस क्लोडिनिफॉप प्रोपिजियल हे रासायनिक घटक तुम्हाला दिसून येतील. आणि या तणनाशकाचे वापराचे प्रमाण पाहिले तर 40 मिली प्रतिपंप तुम्हाला वापर करायचा आहे. आणि हे तणनाशकसुद्धा तुम्हाला कधी वापरायचे तर हे तणनाशक तण हे 3 ते 4 पानाचे असताना किंवा पीक हे 20 ते 21 दिवसांचे असताना तुम्हाला या तणनाशकाचा वापर करायचा आहे. पाचव्या नंबरवरती तणनाशक आहे Crystal कंपनीचे Amora. या तणनाशकामध्ये रासायनिक घटक पाहिला तर फोमिसापिन 12% प्लस क्विझेलफॉप इथाईल 3% SC या फॉर्ममध्ये तुम्हाला दिसून येईल. आणि या तणनाशकाचे वापराचे प्रमाण पाहिले तर 60 मिली प्रतिपंप तुम्हाला या तणनाशकाचा वापर करायचा आहे. आणि हे तणनाशक कधी वापरावे तर तण हे 3 ते 4 पानाचे असताना किंवा पीक हे 20 ते 21 दिवसांचे असताना तुम्हाला या तणनाशकाचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आता पाहिलेल्या तणनाशकापैकी कोणत्याही एका तणनाशकाचा वापर तुम्हाला सोयाबीन पिकामध्ये उगवणीनंतर सोयाबीन पिकामध्ये उगवणाऱ्या रुंद व अरुंद पानाची तणे जसे की आगाडा, करडू, दुधी, रेशीम काटा यावर नियंत्रण आणण्यासाठी तुम्हाला वापर करायचा आहे. आणि कुठलेही तणनाशक फवारताना एक गोष्ट लक्षात असू द्या, जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असणे गरजेचे आहे.
तर शेतकरी मित्रांनो, ही होती सोयाबीन पिकामध्ये उगवणीनंतर वापरली जाणारी तणनाशके. तुम्हाला जर ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच शेतीविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.